दिग्दर्शकाला चित्रपट दिसतो असं म्हणतात, पण नेमकं त्याला चित्रपट किंवा त्यातील प्रत्येक दृश्य व्हिज्युअली कशी दिसतील हे समजणं म्हणजे नेमकी काय याचं उत्तम उदाहरण म्हणजे zero se restart हा चित्रपट. दिग्दर्शक vidhu vinod chopra गेले पंचेचाळीस वर्ष हिंदी चित्रपटसृष्टीत कार्यरत आहेत. एकोणीसशे शहात्तर पासून त्यांनी शॉर्ट फिल्म्सने त्यांचा दिग्दर्शकीय प्रवास सुरू केला. तो आज दोन हजार चोवीस सालापर्यंत अगदी अविरत सुरू आहे. नुकताच त्यांनी दिग्दर्शित केलेला twelfth fail हा चित्रपट प्रदर्शित झाला होता आणि प्रेक्षकांची या चित्रपटाने मने जिंकली. देशभराच्या कानाकोपऱ्यातून आलेले विद्यार्थी जीव तोडून युपीएससी परीक्षेची तयारी कशी करतात आणि त्यातील एक म्हणजे I P S Manoj Kumar Sharma यांची सत्यकथा या चित्रपटातून दाखवण्यात आली. मात्र twelfth fail हा चित्रपट नेमका कसा घडला, कोणत्या संकटांचा सामना करून या चित्रपटाने आज यश मिळवले, त्याची कथा zero se restart या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. जाणून घेऊयात या चित्रपटाबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्या सोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. खरं तर zero se restart हा चित्रपट twelfth fail या चित्रपटाच्या कथेची सुरुवात कुठून झाली, त्या संहितेचे किती ड्राफ्ट तयार झाले आणि चार पाच वर्षांच्या अथक परिश्रमानंतर ती कथा कशी मोठ्या पडद्यावर साकारली गेली हे दाखवण्यात आले. अलीकडच्या काळात म्हणायचं झालं तर twelfth fail या चित्रपटाचा हा बीटीएस आहे, म्हणजेच बिहाइंड the scenes आहे. मुळात twelfth fail हा चित्रपट तयार होणारच नाही अशी मानसिकता पहिल्या दिवसापासून अनेकांची होती. मात्र आपल्या निर्णयावर ठाम राहत vidhu vinod chopra यांनी लोकांसमोर ही सत्यकथा आणण्याचा निर्धार केला. या चित्रपटाची कथा जरी ठरली होती तरी या चित्रपटाचं दिग्दर्शन कोण करणार हे ठरलंच नव्हतं. अनेक दिग्दर्शकांनी कथेत वजन नसल्यामुळे संहिता नाकारली आणि vidhu vinod chopra यांच्या दिग्दर्शनाची शैली पाहता त्यांच्या पठडीतील खरं तर हा चित्रपटच नव्हता. पण शेवटी दिग्दर्शकच मिळत नसल्यामुळे नाईलाजास्तव विधू vidhu vinod chopra यांनी twelfth fail चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी आपल्या खांद्यांवर घेतली आणि पुढे या चित्रपटाचा प्रवास सुरू झाला. यापूर्वी मी उल्लेख केल्याप्रमाणे दिग्दर्शकाला संपूर्ण चित्रपट दिसतो हे वाक्य म्हटलं जातं, त्याचा नेमका अर्थ अगदी सोप्या पद्धतीने zero se restart या चित्रपटात दाखवण्यात आलाय. म्हणजे चित्रपटाच्या कथेला अनुसरून लोकेशन्सची रेकी कशी केली जाते, त्यासाठी किती आणि कशा शोधाशोध केली जाते, त्यानुसार ती ठिकाणं कशी मिळतात, त्याशिवाय जर का रेल्वे स्थानक किंवा एखादा कोणताही सेट उभा करायचा असेल तर त्यासाठी रिअल आणि रील लोकेशनचं साधर्म्य खरं तर कसं साधावं लागतं आणि त्यासाठी दिग्दर्शक किती बारकाईने सगळ्याचा विचार करत असतो हे या चित्रपटात मांडण्यात आले. twelfth fail या चित्रपटाचे चित्रीकरण चंबलच्या जंगलात, आग्रा, दिल्ली आणि मसुरीमध्ये झालं. रिअल लोकेशन्सवर चित्रीकरण करताना खरं तर अनेक अडचणी येतात आणि त्या सगळ्या अडचणींचा सामना संपूर्ण चित्रपटाची टीम कशी कसा सामना करते खरं तर हे या चित्रपटामध्ये अगदी जिवंतपणे दिसतं. एखादा चित्रपट जर का प्रेक्षकांना आवडला नाही तर अगदी सहजतेने काय वाईट चित्रपट आहे हे वाक्य तोंडातून निघून जातं. पण तो अडीच तासांचा चित्रपट तयार करण्यासाठी शंभर पेक्षा अधिक लोक एक, दोन किंवा त्याहून अधिक वर्ष किती झटत असतात याचा प्रत्यय खरं तर याची देही याची डोळा zero se restart हा चित्रपट देऊन जातो.
प्रत्येक दिग्दर्शकाची चित्रपट दिग्दर्शन करण्याची एक विशिष्ट पद्धत आणि शैली असते. बऱ्याचदा काही मुलाखतीमधून दिग्दर्शक कागदावर चित्रपटाची संहिता आणि दृश्य पक्के असतील तर चित्रीकरण करण्यास सोपं जातं असं म्हणतात. पण ज्यावेळी चित्रीकरणास सुरुवात होते तेव्हा त्या ठिकाणी येणाऱ्या अडचणींचा सामना करून दिग्दर्शक ती कलाकृती कशी यशस्वी करतो हे zero se restart या चित्रपटातून चोप्रा यांनी अगदी उत्तमरित्या पटवून दिले. vidhu vinod chopra यांनी दिग्दर्शित केलेले चित्रपट म्हणजे nineteen forty two love story, mission Kashmir, Munnabhai M B B S, Parinda, Eklavya आणि असे अनेक चित्रपट जे विविध विषयांवर आधारित आहेत ते त्यांनी दिग्दर्शित केले. त्यांच्या प्रत्येक चित्रपटात ऍक्शन, गोळीबार, मारामारी असते, पण twelfth fail या चित्रपटात शारीरिक नाही तर वैचारिक आणि स्वतःच्या करिअरशी मनोज शर्मा यांनी केलेली वादावादी आणि फायटिंग होती असं खरंच म्हणायला हरकत नाही. त्यामुळे हे शिवधनुष्य चोप्रा यांनी दिग्दर्शक म्हणून पेलवू शकतील का अशी शंका बऱ्याच जणांना होती. ती शंका नष्ट करून twelfth fail हा सुपरहिट चित्रपट vidhu vinod chopra यांनी प्रेक्षकांच्या स्वाधीन केला. आणि हा चित्रपट यशस्वी कसा झाला याची कथा zero se restart या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने दाखवण्यात आली आहे ती अत्यंत प्रेरणादायी आहे. त्यामुळे zero se restart हा चित्रपट आज तेरा डिसेंबर पासून सर्वत्र प्रदर्शित.